श्री दत्तात्रेयांचे चतुर्थ अवतार म्हणून पूजनीय परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी आपल्या करुणामय अंतःकरणाने मानवतेच्या कल्याणासाठी सत्यदत्त व्रत प्रकट केले. हे व्रत एक दैवी अस्त्र आहे, जे सर्व प्रकारच्या दुःखांचा, संकटांचा आणि अरिष्टांचा नाश करते. या व्रताच्या अनुष्ठानाने अनेक भक्तांचे जीवन सुखी आणि समृद्धी झाले आहे आणि आजही अनेक जण त्याचा लाभ घेत आहेत. स्वामी महाराजांचा अवतार हा विशेषतः धर्मग्लानी दूर करण्यासाठी आणि वैदिक धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी झाला होता. सत्यदत्त व्रत हे स्वामी महाराजांच्या या कार्याचा एक महत्त्वाचा भाग आहे. या व्रताची रचना करताना त्यांचा उद्देश सामान्य लोकांना भक्तीच्या सहज मार्गाने दत्तात्रेयांच्या कृपेचा लाभ मिळवून देणे हा होता. याच पार्श्वभूमीवर दत्तभक्तांसाठी एक विशेष व्रत निर्माण करण्यासाठी प्रेरणा स्वामी महाराजांनी दत्तप्रभूंकडून.